हक्क मिळवून देणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि मातृत्व, नेतृत्व तसेच कर्तृत्वाने मानवतेची ज्योत पेटती ठेवणाऱ्या सर्व महिलांना या जागतिक महिला दिनी माझा मानाचा मुजरा. चलने लगी हूँ आजादी की जंग, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है.
माहित आहे की मुलगी 18 वर्षाची झाली की घरातले मंडळी, नातेवाईक तसेच शेजारी सगळ्यांना मुलीच्या लग्नाची घाई लागते. कावेरीच्या घरच्यांना सुद्धा अशीच कावेरीच्या लग्नाची घाई लागली होती.
सावित्री, ए सावित्री.
हो, आले आले.
अगं, आपली मुलगी 18 वर्षाची झाली. आता तिच्या ओझ्यातून आपल्याला मुक्त व्हायला पाहिजे. माझ्या नजरेत एक मुलगा आहे, ते उद्या कावेरीला बघायला येणार आहे, तर सर्व तयार करून ठेव.
हो हो, करते करते. ताई, अगं ये ताई, उद्या तुला बघायला मुलाकडचे नाही, बाबांनी त्यांची तयारी कर म्हणले. पटकन मदतीला ये माझ्या.
कोणाला बघायला? मला? आणि हे मला आत्ता कळतंय?
होय, तुलाच. बाबाच्या शब्दाबाहेर कोणी आहे का ग? झाले आता 18 वर्ष, तुझ्या हात पिवळे केले की आमचे काम झाले. आमच्या कर्तव्यातून आम्ही मोकळे झालो. चल बरं, काहीतरी गोडाधोडाचं बनव. अगं ताई, अगं कुठे आहेस?
हो, आले आई. माझ्यासोबत हे झालं, पण मी माझ्या मुलीसोबत होऊ देणार नाही.
आणि अशा प्रकारे बघण्याचा कार्यक्रम चालू होतो. लग्न ठरते. आज गोविंद आणि कावेरीचे लग्न असते. नंतर काही महिन्यातच कावेरीला बाळाची चाहूल लागते.
कावेरी, कावेरी, आज मी खूप खुश आहे. खूप आनंदाची बातमी दिलीस तू मला. माझ्या मुलग्याची आता चांगली काळजी घे, चांगलं खात पीत जा.
अहो पण मुलगाच कशावरून, मुलगी पण होऊ शकते.
नाही नाही, मला मुलगाच होणार आणि मला मुलगाच हवाय.
अहो पण.
बस, मुलगा म्हणजे मुलगा, विषय बंद आता. तू फक्त माझ्या मुलाची चांगली काळजी घे.
पाचव्या महिन्यात कावेरी डॉक्टरकडे गेल्यानंतर.
डॉक्टर, सगळं व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित आहे.
मुलगा होणार की मुलगी?
मुलगी.
मुलगा होणार नाही तर मुलगी होणार. आणि हे कळल्यानंतर त्याचा आनंद रागात बदलतो. तो कावेरीला गर्भपात करायला भाग पाडू लागतो आणि तिच्यावर इतके अत्याचार करतो की शेवटी त्या अत्याचाराला कंटाळून ती गर्भपात करण्यास तयार. पण त्याच रात्री ती झोपलेली असताना आतून आवाज येतो.
आई आई, मला जगायचं आहे. मला मारू नकोस. मला हे सुंदर जग बघायचं आहे. मारू नकोस ग आई, मला मारू नकोस.
मग कावेरी सर्वांचा विरोध पत्करून त्या बाळाला जन्म देते. पण त्या मुलीचे दुर्भाग्य, ती जन्माला आली पण तिला वडिलांचं प्रेमच मिळालं नाही. बारसे न करताच कावेरी त्या छोट्याशा परीचं एक सुंदरसं नाव ठेवते, जिजा. होत असलेली जिजा आता बोबडे बोल बोलू लागली होती. आणि म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याचप्रमाणे तिच्या बोलण्यातून तिचे भविष्य जणू जगाला दाखवू लागली. सोडून सगळ्यांचाच तिरस्कार पदरी पडू लागला होता.
आई आई, मला जेवायला वाढ, मला खूप भूक लागली.
कावेरी, कावेरी, जेवायला वाढ.
बाबा येत आहेत तर बाळा, तू पटकन उठ आणि तुझं ताट घे आणि बाबा यायच्या शेजारच्या खोलीत जा.
अगं आई, पण असं का? बाबा माझ्याशी बोलत सुद्धा नाहीत, माझ्याकडे बघत सुद्धा नाहीत.
अगं असं नाही, बाबा इतरांशी तरी कुठं बोलतात?
नंतर जिजा 12वीला व तिचा भाऊ 10वीला, दोघेही शाळेत जाऊ लागतात. परंतु एवढ्या वर्षाच्या जीवनप्रवासात जिजाने स्वतःप्रती अनुभवलेला तीव्र तिरस्कार आणि भावाप्रती असलेले कोड कौतुक आणि लाड हे तिला सतत जाणीव करून देत होते की तुला काहीतरी बनून स्वतःची वडिलांच्या मनात जागा निर्माण करायची आहे. 12वीचा निकाल लागला आणि जिजा परीक्षेत राज्यात पहिली आली. सर्व लोकांनी तिचा व तिच्या कुटुंबियांचा सत्कार केला. लोक तिच्या वडिलांना म्हणू लागली, असं कन्यारत्न पदरी पडणं म्हणजे भाग्याचंच हो. आज 10वीचा निकाल लागतो.
कावेरी, आज माझ्या लेकाचा निकाल आहे, काहीतरी गोडाधोडाचं बनवून ठेव हं.
थोड्याच वेळात निकाल लागतो आणि गोविंदच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. त्याचा लाडका लेक नापास झालेला होता.
आई आई, अगं आपल्या घरी पाहुणे येणार आहेत.
कोण ग जिजा? आणि जरा हळू बोल, बाबा खूप रागात आहेत.
का गं आई, काय झालं?
अगं राजाचा निकाल होता, तो नापास झाला आहे. तो ते राहू दे, तू सांग कोण येणार आहे?
अगं मी पास झाले ना, म्हणून माझे गुरुजी आणि काही मोठे साहेब येणार आहेत माझा सत्कार कौतुक करायला.
अगं मग घर आवर ना जरा.
हो आई.
अहो गोविंदराव, घरात आहात का?
या ना, बसा.
अहो गोविंदराव, बाहेर या. अहो गोविंदराव, तुमच्या मुलीनं तुमचं नाव काढलं. तुमच्या मुलीचे ह्या पुढचं शिक्षण तुम्ही शिक्षणाची तुम्ही काळजी घेऊ नका. हे साहेब आलेले आहेत ना, हे तुमच्या पुढचे मुलीला घेऊन जायला आलेले आहेत. संस्था आहे, त्या संस्थेत ही घेऊन जाणार आहेत.
थांबा, आलो मी. झाली ना तुझ्या लेकीची 12वी? एखादा पोरगा बघा आणि बांधा तिच्या त्याच्या गळ्यात. नाही अहो, आधी जिजाला तरी विचारू आपण, तिचं शिक्षण पूर्ण करायचं आहे तिला. बस झालं शिक्षण, आता लग्नाचं बघा.
नाही नाही, मला शिकायचं आहे आणि मी शिकणारच. डॉक्टर बनून मुलींच्या हत्येला आळा घालणार. चला, मी येते तुमच्यासोबत.
दहावीच्या परीक्षेला बसतो
चांगला अभ्यास कर. हा हा.
व पुन्हा नापास होतो. वाईट संगतीला लागतो. दारू सिगरेटच्या आहारी जातो. त्यांना मारहाण करू लागतो. आता गोविंदला वाटू लागले होते की मुलगा यासाठी नको होता. त्या मुलीची मी कधीही पर्वा केली नाही, पण ती 12वीला पहिली आली आणि नाव कुणाचं झालं? माझं. 4 वर्षानंतर जिजा डॉक्टर झाली, गावी परतली. त्यावेळी सुद्धा गोविंदचंच नाव तिनं मोठं केलं. सत्कार झाला.
मी जन्माआधीपासून तिरस्कार करायचो, तिनेच आज माझी मान अभिमानाने उंचवली आणि ज्या मुलापासून मला एवढ्या अपेक्षा होत्या त्याने त्या धुळीस मिळवल्या. मी अभिमानाने सांगतो की मी जिजाचा बाबा आहे.
म्हणून मुलींना समजू नका भार, मुलीच आहेत जीवनाचा खरा आधार.
मुलीला अधिकार द्या.
मुलीला अधिकार द्या.
मुलासारखे प्रेम द्या.
मुलासारखे प्रेम द्या.
मुलीला अधिकार द्या.
मुलीला अधिकार द्या.
मुलासारखे प्रेम द्या.
मुलासारखे प्रेम द्या.
मुलगी वाचवा.
मुलगी वाचवा.
मुलगी शिकवा.
मुलगी शिकवा.
मुलगी वाचवा.
मुलगी वाचवा.
मुलगी शिकवा.
मुलगी शिकवा.
धन्यवाद.
धन्यवाद.